मकरसंक्रांत दोन हजार पंचवीस ही काही दिवसांवर आलेली आहे. बऱ्याच महिला आता ह्या लगबगीला लागलेल्या असतील की आपण मकर संक्रांतीला वाण काय द्यावे. यंदाची मकर संक्रांत ही चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला आहे, म्हणजेच मंगळवारी आहे. तर हा सण सौभाग्याचा असतो, हळदी कुंकवाचा असतो. हा सण प्रामुख्याने स्त्रियांचा असतो, महिलांचा असतो. आता बऱ्याच ठिकाणी महिलांना खूप आमंत्रण येत असतात, हळदी कुंकवाला या. यामुळे महिला त्यांच्या घरी जातात आणि असे काहीतरी वाण घरी घेऊन येतात की त्यामुळे घरात संकटे येतात किंवा दुर्भाग्य आपले बदलते, सौभाग्य आपले दुर्भाग्यामध्ये बदलते. आणि महिलांनी याचीही काळजी घ्यायची आहे की असे काही वाण द्यायचे नाही आहे की त्यामुळे दुसऱ्याच्या घरामध्ये संकटे येतील व आपल्याही घरावरती संकटे येतील. या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण हे जाणणार आहोत की कोणत्या अशा वस्तू आहेत की त्या संक्रांतीला वाण म्हणून द्यायच्या नाही आहेत आणि दुसऱ्यांच्या घरी गेल्यानंतर ते वाण म्हणून घ्यायचे सुद्धा नाही आहेत. सर्वात पहिली गोष्ट जी सर्वांना माहीत आहे ती म्हणजे टोकदार धारदार वस्तू. टोकदार धारदार वस्तूमुळे आपल्या सौभाग्यावरती सुरी चालवली जाते किंवा सौभाग्यामध्ये खूप व्यत्यय येतो. घरामध्ये भांडणे होतात किंवा ज्या दोन व्यक्तींचा ह्या संबंध असतो या गोष्टीला, म्हणजे ज्याने वाण दिलं आणि ज्याने वाण घेतलं त्या दोघांमध्ये खूप दुरावा निर्माण होण्यास सुरुवात होते. दुसरी अशी गोष्ट आहे की जी किसणी असते ती पण वाणमध्ये देऊ नये. मग ती अद्रक किसायची असो, खोबरं किसायची असो किंवा खोबरंचं ग्रेटर असो. आता खूप मार्केटमध्ये फॅशनेबल वस्तू आलेल्या आहेत, पण त्याही धारदार असतात, टोकदार असतात, त्यामुळे त्याही आपल्याला वाणमध्ये स्वतः घ्यायच्याही नाही आणि द्यायच्याही नाही आहे. तिसरी वस्तू आहे गाळणी. गाळणीसुद्धा वाणमध्ये दिली जात नाही. चहाची गाळणीपासून तर पाण्याच्या गाळणीपर्यंत बऱ्याच अशा वस्तू आहेत की आपण त्या स्वस्त असतात आणि का बऱ्याच महिला त्या वाणमध्ये दिल्याही जातात. पुढील गोष्ट आहे प्लास्टिकच्या वस्तू. आपल्याला चुकूनही प्लास्टिकच्या वस्तू वाणमध्ये घ्यायच्या नाही आहेत किंवा द्यायच्याही नाही आहेत. प्लास्टिकच्या वस्तूमध्ये खूप सोप्या सोप्या गोष्टी असतात, त्यामुळे बऱ्याच महिला प्लास्टिकच्या वस्तू सरळ हे वाणमध्ये देतात. जसे प्लास्टिकचे कंटेनर, प्लास्टिकच्या वाट्या ह्या वाणमध्ये द्यायच्या नाही आहेत. पुढील एक गोष्ट अजून आहे की आपल्याला लोखंडाच्या वस्तूसुद्धा वाणमध्ये द्यायच्या आहे, कारण लोखंडाच्या वस्तूंमध्ये पण बऱ्याच अशा आता फॅन्सी अशा वस्तू यायला लागल्या आहेत की त्या आपण वाणमध्ये देतो. किंवा जशा लोखंडाच्या ज्या स्टीलच्या ज्या प्लेटा असतात ना, पण वरतून स्टील दिसतं पण आतून ते लोखंड असतं, त्याला मॅग्नेट लावून बघा तुम्ही, बऱ्याच प्लेटांना मॅग्नेट चिपकतं. मग आपण त्या प्रकारच्या वाट्या किंवा छोट्या छोट्या प्लेटा ह्या वाणमध्ये देतो आणि बऱ्याच महिला त्या वाणमध्ये घेतातसुद्धा. पण अशाच वस्तू चुकूनही आपल्याला वाणमध्ये द्यायच्या नाही आहेत, घ्यायच्याही नाही आहेत. पुढची गोष्ट आहे की सफेद रंगाचे व कपडे आपल्याला दानमध्ये म्हणजेच वाणमध्ये घ्यायचे नाही आहेत किंवा द्यायचे नाही आहेत. सफेद रंगाचे कपडे हे चंद्राचे प्रतीक असते आणि हा सण हा सूर्याचा प्रतीक असतो, त्यामुळे या दोघांचा मेल होत नाही, त्यामुळे हे अशुभ असतं. त्यामुळे सफेद रंगाचे कपडे आपल्याला वाणमध्ये द्यायचे नाही आहेत. या वाणमध्ये आपण डायरेक्ट कपडे देत नाही, पण असे ब्लाऊज पीस वगैरे देतो किंवा एखादा स्कार्फ देतो, ओढणी देतो किंवा रुमाल वगैरे देतो. त्यामुळे अशा वस्तू आपल्याला द्यायच्या नाही आहेत.
या काही महत्त्वाच्या गोष्टी जर तुम्ही सांभाळल्या तर तुमची मकर संक्रांती ही खूप शुभ जाईल. त्यामुळे या गोष्टी टाळाव्यात. अजून एक गोष्ट की यावर्षी मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली असल्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या वाणमध्ये द्यायच्या नाही आहे आणि पिवळ्या रंगाचे वस्त्रही आपल्याला वाणमध्ये द्यायचे नाही आहे. आणि तुम्ही मोत्याचा हार जर वाणमध्ये देणार असाल तर तेही चुकूनही वाणमध्ये देऊ नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पाठवा. व्हिडिओ नक्की जास्त मैत्रिणींपर्यंत पाठवा, जेणेकरून पुढील येणारं संकट हे टळता येईल. धन्यवाद.